बेलाड येथील दलित वस्तीतील बोगस कामाची चौकशी करण्याकरिता आमरण उपोषण व सांगता. मलकापूर तालुक्यातील मौजे बेलाड ग्रामपंचायत हद्दीत दलित वस्तीत ग्रामपंचायतमार्फत जी कामे करण्यात आली आहेत ती अतिशय निकृष्ट दर्जाची असल्याकारणाने या कामाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी याकरिता मौजे बेलाड येथील ग्रामस्थांनी विलास तायडे, वंचित बहुजन आघाडी तालुका उपाध्यक्ष ग्रामीण यांच्या पुढाकाराने मलकापूर तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. सदरचे उपोषण अनंता इंगळे राहणार बेलाड, सचिन इंगळे राहणार बेलाड, मुकेश इंगळे राहणार बेलाड हे करीत असून रवींद्र भीमराव इंगळे, गणेश इंगळे, बबन पंढरी तायडे, शिवश्री रवींद्र साठे, विक्की साहेबराव मेढे, वासुदेव वाघ, गजानन तायडे, संदीप निंबाळकर, VS Gadekar, Prashant Govinda Ingale, Kadu Madhukar Phulpagare, Rambhau Ingale, Ishwar Pralhad Ingale, Vilas Tayde, Sunil Ingale, Shantarambhai Sonone, SN सैनिक भूमिमुक्ती मोर्चा बाबूराव वानखेडे हे उपोषण मंडपात उपस्थित होते. त्यानंतर लगेच महसूल व पंचायत समिती प्रशासनाने या उपोषणाची दखल घेत लगेच मागण्या मान्य करून उपोषणाची सांगता केली.
बेलाडमधील इथं अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध घटकाचे विकासातील कामं जे फरस केलेले आहे त्यांनी अतिशय निष्कृष्ट दर्जाचे फरस केलेले आहे. त्यामुळे आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. कारण की इस्टिमेटनुसार असं इस्टिमेट कुठलंही नसू शकते की 2 किंवा 2.5 इंचच फरस केल्या जाते, असे आमच्या गावामध्ये बरेचसे ठिकाणी ते फरस केलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की त्यांनी आम्ही दाखवलं तो इस्टिमेटमध्ये या काही काही गोष्टी नसतात, तर मग ते इस्टिमेट मागितले. आता त्यांना आम्हाला त्यांनी इस्टिमेट दिलेलं नाही आहे, तरी बी आता आम्ही इथं त्यांची तक्रार करून इथं उपोषणाला बसलेलो आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या कामाची चौकशी झाल्याशिवाय कुठलंही बिल निघता कामा नाही. बस आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि तिथं जाऊन त्यांनी फरसाची चौकशी करून घ्यावी.